आज या ठिकाणी अ, इयत्ता बारावी कॉमर्सच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आज पर्यावरणाविषयी एक छोटासा उपक्रम म्हणून अ, पर्यावरण शिक्षण हा एक छोटासा उपक्रम म्हणून या पर्यावरणाच्या दृष्टीने आम्ही मागच्या वर्षी या ठिकाणी एक गांडूळ खताचा हा जो उपक्रम आहे तो उपक्रम या ठिकाणी आम्ही अ, हाती घेतला होता आणि त्याचा एक सुंदर असा प्रोजेक्ट या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. तो सक्सेस झालेला प्रोजेक्टचं हे जे काही शेणखत आहे किंवा जे अ, गांडूळ खताच्या निर्मितीतून जे काही खत आम्ही तयार केलेले आहे, त्या खताचे आम्ही एक शाळेमध्ये परसबाग आता या ठिकाणी निर्माण करणार आहे. आणि त्या परसबागेच्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये आम्ही अनेक फल अ, भाजीपाला या ठिकाणी आम्ही करणार आहे. मागच्या गेल्या आठवड्यामध्ये आम्ही त्या निमित्ताने अ, मेथी पंचवीस जुड्या आणि कोथिंबीर पंचवीस जुड्या असं हे उत्पन्न आम्ही अतिशय अ, अ, साध्या या गांडूळ खतामध्ये आम्ही याचं उत्पन्न घेतलं आणि याच्यामुळं अतिशय चांगल्या टवटवीत अशा भाज्या आम्हाला खायला मिळाल्या. अशा या उपक्रमातून आम्ही नक्कीच मुलांच्या बाबतीमध्ये अ, घरी शेतीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून हा सगळा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्याचं नक्कीच चांगलं श्रेय आम्हाला या गांडूळ खतामुळे मिळालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी हे सगळं मनामध्ये रुजून या खताची अ, निर्मिती आपल्या शेतामध्ये करावी अशी सर्वांना मी विनंती करतो आणि हा पर्यावरणाचा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी करू. ठीक आहे, धन्यवाद.